की मर रोगी आपल्या जमिनीत येईल तर आता लगेच तुम्ही काय करायचं, याचे 5 पंप बनवायचे, म्हणजे 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो टाकायचं आणि ते ड्रेंचिंग करायची बुडाला, तुरीच्या
तुरीच्या झाडाला खाली सोडायचं, मग्गाना किंवा डायरेक्ट नोझल काढायचं पुढचं आणि धार करायची झाडाला.
सोडायचं मध्ये भागाला,
1 किलो आहे सर.
हा 1 किलो आहे.
हा 1 किलो
ड्रेचिंग करायची याची.
ड्रेंचिंग करायचं त्याची.
म्हणजे जर तुरीची झाडं जसे वाळत असतील तर त्या झाडांनी म्हणजे टाकून द्यायचं
तर हे काय करते आपल्या, आता हे तुम्हाला सांगितले जैविक बुरशीनाशक आहे, तर हे आपल्या जमिनीमध्ये किंवा मुळाच्या जवळ जे तुरीच्या मुळे आहेत तर त्या ठिकाणी जर बुरशी असेल तर त्या बुरशीचा नायनाट करते. आणि याचा वापर हा आपल्याला दरवर्षी आता म्हणजे वापरत राहावा लागणार. कुठूनही घ्या, विद्यापीठ आणि कृषी विज्ञान.
मध्ये प्रश्न उत्पन्न होणार नाही, कारण की हे जे युग आहे ते आहे आधुनिक तंत्रज्ञानाचं युग. पारंपरिक शेतीबरोबर तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञाना जर तुम्ही त्याची एक सांगड घातली तर नक्कीच तुम्ही तुमच्या शेतीमध्ये प्रगती.
कारण आपण शेणखत टाकत नाही आणि नुसतेच रासायनिक खताच्या वापरामुळं त्याला जेवढी पोषकता पाहिजे होती, ताकद पाहिजे होती जमिनीत नसल्यामुळं पिकावर लगेच ते रोगाला बळी पडायला आहे.